प्रकाशजी थोरात यांनी संपूर्ण जे मतदारसंघ पिजून काढलेला आहे ते आपल्यासोबत आहेत. साहेब, तुम्ही जे दौरा पिजून काढला आहे, शेतकऱ्यांच्या अडचणी काय आहेत आणि नागरिकांच्या तुम्हाला काय समस्या जाणवल्या, आपण काय सांगसाल?
मी ज्यावेळेस हिंगोली विधानसभेमध्ये प्रचाराच्या निमित्तानं फिरत होतो, जी काही मंडळी ह्या ठिकाणी रनिंग आमदार असतील तानाजी मुटकुळे, माजी आमदार असतील साहेबराव पाटील गोरेगावकर, त्यांचे चिरंजीव असतील भैया पाटील गोरेगावकर, ते आत्ता हिंगोली मार्केट कमिटीचे सभापती आहेत, माजी आमदार भाऊराव पाटील असतील गोरेगावकर, या सर्वांनी या ठिकाणी कुणी पाच वर्ष, कुणी दहा वर्ष, कुणी पंधरा वर्ष आमदार या पदावर कामं केली, परंतु ग्रामीण भागातल्या समस्या जैसे थे आहेत आणि त्या प्रचाराच्या निमित्तानं मला ह्या ठिकाणी जाणवल्या किंवा लोकांनी त्या मांडल्या. मग तो सिंचनाचा प्रश्न असेल, ग्रामीण रस्ते असतील, पिण्याचे प्राणी पाण्याचा प्रश्न असेल, स्मशानभूमी असेल. आज हिंगोली विधानसभेमध्ये पन्नास टक्के गावामध्ये स्मशानभूमी नाही. गोरेगावसारख्या गावामध्ये पंधरा वर्ष ज्यांनी सत्ता उपभोग आमदारकीचं का म्हणून या ठिकाणी काम केलं, त्यांच्या गावामध्ये रस्त्याच्या कडेला माणसाला दफन करावं लागतं, ही परिस्थिती आहे.
शैक्षणिक तुम्हाला काही युवक भेटले असेल, युवकांचे काय प्रश्न होते?
युवकाच्यासुद्धा आज हाताला काम नाही. या ठिकाणी कोणी मोठा प्रकल्प आणण्याचा प्रयत्न केला नाही, मोठा कारखाना एम आय डी सीमध्ये आणण्याचा का काम केलं नाही. रेल्वेची एवढी मोठी जागा आहे, त्या ठिकाणी एखादा रेल्वेचा प्रकल्प आणण्याचं काम केलं नाही. आणि त्या हे मोठाले प्रकल्प जर आले तर रोजगार निर्माण होणार, आणि त्यामुळे रोजगारच निर्माण न केल्यामुळं युवकांच्या हाताला काम नाही. शिक्षणाच्या बाबतीत जरी सांगायचं झालं, आज मेडिकल कॉलेज फक्त मंजूर झालं म्हणून सांगतात, परंतु चालू झालेलं नाही. या ठिकाणी इंजिनिअरिंग कॉलेज नाही, या ठिकाणी लॉ कॉलेज नाही. स साध्या साध्या कोर्सेससाठी युवकांना, विद्यार्थ्यांना नांदेड, औरंगाबाद, पुण्यासारख्या ठिकाणी जावं लागतं. मग त्या स्पर्धात्मक परीक्षा असतील, त्या बारावीच्या नंतरचे क्लासेस असतील, या ठिकाणी जिल्हा असूनसुद्धा आहे की नाही अशी परिस्थिती आहे.
तुम्ही स्वतः उमेदवार आहात वंचितकडून, आता तुमचा अजेंडा काय राहील, कसं आपण काम बसेल?
हे बघा, आज मी जेव्हा फिरतोय एक दहा दिवसापासून ह्या ठिकाणी विधानसभा मतदारसंघामध्ये, कालच तानाजीराव मुटकुळेनं मातंग समाजाची मिटिंग घेतली.
मातंग समाजाच्या मीटिंगमध्ये जे काही त्यांचे पदाधिकारी आहेत खंदारे म्हणून, त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं, पंधरा वर्षे ता भाऊराव पाटलांनी सांगितलं की आम्ही अण्णाभाऊ साठेचा पुतळा देऊ, परंतु त्यांनी दिला नाही, म्हणून आम्ही तुम्हाला निवडून दिलं, तुम्हाला तीन वेळ मतदान केलं आणि तुम्हीसुद्धा दहा वर्ष झाले आमदार आहेत आणि तुम्हीसुद्धा या ठिकाणी मातंग समाजासाठी साच नसून अण्णाभाऊ साठे साठे हे सर्व समाजाचे आहेत आणि त्यांचा पुतळा तुम्ही करून या ठिकाणी उभा केला नाही, म्हणून <clears throat> आम्ही तुमच्यावर नाराज आहोत. आणि आज रोजी सर्व मातंग समाज तानाजीरावावर आणि भाऊराव पाटलावर नाराज आहे. साहेबराव पाटीलसुद्धा या ठिकाणी आमदार होते, त्यांनीसुद्धा या ठिकाणी कोणता पुतळा उभारण्याचं काम किंवा शेत शेतकऱ्याच्या प्रश्नावर कुठलंही काम केलेलं नाही. पण तो सिंचनाचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, ग्रामीण रस्त्याचा प्रश्न असेल, शाळा कॉलेजेसचा प्रश्न असेल, या तिघांनीसुद्धा फक्त पदं भोगले, युवकासाठी काम केलं नाही, महिलासाठी काम केलं नाही, शेतकऱ्यासाठी काम केलं नाही.
आपण सध्या मतदारसंघात फिरत आहे, आपल्याकडे जनतेचा कल दिसत आहे, आपलं कुठ कुठल्या कामाला आपण प्राधान्य देतात सर?
हे बघा, ज्याचं चारित्र्य स्वच्छ आहे, मी सुद्धा पंचवीस वर्षापासून या ठिकाणी राजकारण करतो, पण माझ्याकडं आजपर्यंत कोणी बोट दाखवू शकलेला नाही. मी आज या प्रस्थापित उमेदवारांच्या विरोधामध्ये या ठिकाणी उभा आहे आणि जनता त्या ठिकाणी बोलून दाखवा लागली की तुमची पाठी कोरी आहे, तुम्हाला आम्ही काय म्हणून प्रश्न विचारणार, फक्त अडचणी आहेत त्या आम्ही सांगू शकतो की बाबा हे हे आता पुढं तुम्ही निवडून आल्याच्या नंतर केलं पाहिजे. परंतु साहेबराव पाटील आमदार होते, त्यांचे चिरंजीव आज या ठिकाणी मार्केट कमिटीचे सभापती आहेत. हिंगोली मार्केट कमिटी जैसे थे परिस्थिती, लोकांनी बदल म्हणून त्यांना या ठिकाणी सभापती पद म्हणून दिलं, परंतु कनेरगाव मार्केट कमिटी असेल, हिंगोली मार्केट कमिटी असेल, औंढा मार्केट कमिटी असेल, साधं शेतकऱ्याला पिण्याची पाण्याची व्यवस्था नाही, शेतकऱ्याचा माल ठेवण्यासाठी व्यवस्था नाही. भाऊराव पाटील पंधरा वर्ष आमदार होते, कुठलंही काम केलं नाही. त्यांच्याकडे सुद्धा दहा वर्ष मार्केट कमिटी स्वतः पाच वर्षांनी बसवलं होतं, परंतु त्यांच्याही कार्यकाळामध्ये कुठलं काम झालेलं नाही.
आपल्या वंचित तुम्ही उभे आहेत, आपल्या प्रकाश आंबेडकरच्या वतीनं आपली वचनपूर्ती काय सांगलेली आहे?
हे बघा, वंचित बहुजन आघाडी याचा अर्थ सर्व बहुजन समाज, मग तो साळी माळी कोळी जी काही मराठा असेल, कुणबी असेल, वंजारी असेल, हाटकर असेल, धनगर असेल, जो घटक समाज घटक आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहे, राजकीयदृष्ट्या मागासलेला आहे किंवा त्याला प्राधान्य मिळालं नाही, काही ठराविक जर घराणी सोडली या विधानसभेतली, या महाराष्ट्रातली, तर या लोकांनी, प्रस्थापितांनी दुसऱ्या समाजातल्या माणसाला वर न येऊ देण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले केलेले आहेत. त्यांचेच आजोबा, त्यांचेच वडील, त्यांचेच नातू असे घराणेशाही त्यांनी फक्त चालू ठेवलेली आहे. सामान्य माणसाला राजकारणात येऊ दिलं नाही, सामाज सामान्य माणसाचा आर्थिकदृष्ट्या वर येण्यासाठी काही प्रयत्न केला नाही, शेतकऱ्यासाठी काही केलं नाही, <clears throat> रोजगारासाठी काही केलं नाही, शाळेच्या विद्यार्थ्यासाठी काही केलं नाही.
आपला शेवटचा प्रश्न आहे, आपण आता तुमचा नेमका अजेंडा काय, कुठला राहील, कुठलं प्रधान प्रधान झालं सुरुवातीला?
हे बघा, माझं जीवन हे ग्रामीण भागात गेलेलं आहे आणि माझी नाळ ग्रामीण भागातल्या, मग तो शेतकरी असेल, कामगार असेल, युवक असेल, यांच्याशी जोडलेली आहे. आणि मी छोटे व्यापारी असतील, मग ते कोणत्याही समाजाचे असोत, शेतकरी असेल तो कोणत्याही समाजाचा असो, युवक असेल तो कोणत्याही समाजाचा असेल, विद्यार्थी असेल तो कोणत्याही समाजाचा असेल, मला या सर्व समाज घटकाला, वंचित घटकाला घेऊन या ठिकाणी त्यांचं जे काही कामं शिल्लक आहेत, मग ते शेतीचे, शेतकऱ्याचे शेतीचे प्रश्न असतील, युवकांचे रोजगार रोजगाराचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे शिक.
तर हे होते हिंगोलीचे वंचितचे प्रकाश थोरात. यांनी सांगितले की वन वंचितच नाही तर मी सर्व समाजासोबत आहे. शैक्षणिक धोरण असो, शेतकऱ्यांचा असो, इतर मजूर असो, यासाठीच मी या हिंगोलीच्या मैदानात आहे आणि जनतेचे जे कोल आहे त्या लोकांचे नक्कीच मी मला जर निवडून दिलं तर मी त्यांचंच काम करणार आहे. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस न्यूजसाठी हिंगोली.